Good morning everyone. So आज नवीन दिवस, काही नवीन होतंय का बघायला पाहिजे. सो आमच्या मम्मीने ना एक नवीन गोष्ट केली आहे, दाखवते. ये देखो, <laughs> गजरा छोटूसा, जेवढी फुलं निघली तेवढाचा गजरा केला. तर आता मी पहिल्यांदा चहा बनवते माझ्यासाठी, कारण की मी आत्ता आंघोळ करून आले आणि आईला पण विचारते तुला चहा. आई चहा पाहिजे? चहा देऊ का?
नको आता थांब. बा पप्पा येईल.
पप्पा आल्यावर तोपर्यंत होतोय चहा माझा. पप्पा आल्यावर पोरं किती पण मोठी होऊ द्या, आईचं प्रेम आईचंच राहत आहे ना मम्मी ग. पप्पा आल्यावर बोलते. चालते, मी तोपर्यंत चहा ठेवते, म्हणजे पप्पा आमची तोपर्यंत आंघोळी नाही येते. मम्मी आमची बेसन तयार करते है ना मम्मी? ते झालं सगळं टाकलंय, मी फक्त मला असं फ्राय करायला आले. चपाती
भाकरी खायची.
बा आपलं पिठलं रेडी. आणि आता मम्मी काय करणार आहे? मम्मीची स्पेशल खीर. कोणती?
रव्याची.
रव्याची खीर. होय, आता ठेवलं आणि हुडकते टोपण कुठं आहे. हा चल सांग.
बदाम, काजू, विलायची पूड,
हा पिलायची पूड पण आहे इथं, कुठं इथं आहे. हा
रवा भाजायला लागले.
हा आता मम्मी तुपात रवा भाजतीये है ना. आणि इथं दूध घेतलंय, त्यात थोडं पाणी पण ऍड केलंयस ना? हां थोडं पाणी पण ऍड केलंय.
थोडंसं पाणी केले. तुमच्याकडे दूध नसेल तर पाण्यात पण करू शकता.
हां पाण्यात पण करू शकता.
केशर.
हां आता काय करते, किसून घेते,
सत्यम खात नाही मोठं मोठं असलं.
पण छान पडते किसून पण है ना मम्मी?
हम्म.
सोनू तुम्ही काय बनवणार आहेत आज, का मम्मीकडून शिकणार आहेत?
चपाती बनवणार आहे सोनू.
<laughs> आता दूध उकळायला ठेवलेलं आहे, तर मम्मी त्याच्यात आता साखर टाकते तुमच्या अंदाजाने आहे ना, तुम्हाला किती गोड पाहिजे तेवढं.
थोडंसं अगोदरच केशर टाकायचं म्हणजे कलर येतो त्याला. आमचं केशर तोंडाला लावून संपलं.
<laughs> तुला कोणी सांगायला सांगितलं होतं? <laughs> ते डी आय वाय बघ, तुला सांगावं लागेल काय आहे चेहऱ्याला लावायचं.
स्पेशली दिदू.
हा
काळी म्हणून केशर लावते तोंडाला.
असं थोडी नाही काळाच माणसाने लावायला पाहिजे, सगळ्यांनी लावू शकता यार, चांगला असतं केशर चेहऱ्याला लावलेलं. जर तुमच्या घरी आजी लोक असतील तर सांभाळूनच लावा.
का हो अर्ध्यावरच थांबला किसायचं?
मिक्स पूर्ण
हा
इथं मदत चालली आहे मम्मीला.
मला चीज दिसायला लागली.
मी काय करू तो भरून
बघत
चम्मच
राहू दे त्याला ढवळून ढवळून
<laughs> तूच म्हणली.
थोडस तेवढंच.
मला ना मम्मी काम करताना मला नुसतं इथे येऊन उभारायला आवडत है ना मम्मी. नेहमी मी तशीच करते, नुसतंच येऊन उभारते आणि मम्मी काय करते बघत बसते, नाहीतर इथं बसते कट्ट्यावर.
खाल्लं कट्ट्यानं निम्म.
आणि मग नाही
असं व्हिडिओ येतात ग इंस्टाग्रामला वगैरे की अशी पोरगी बसलेली असते आणि मम्मी स्वयंपाक करत असते आणि पोरगी फक्त गप्पा मारते, मम्मी स्वयंपाक करते.
हम्म.
सेम तसं असते आमच्यात. मी इथंच बसलेली असते, ही माझी जागा आहे. <laughs> असं दिसतंय का? पडायचं खाली व्हिडिओच्या नादात. आणि असं किसलेलं आहे एकदम बारीक बारीक. आणि आता हे आता मी ह्या दुधात टाकते.
चीजच
दूध नाही दिसतंय दूध. आपण मसाले दूध कसं करतो सेम तसंच करायचं आणि त्याच्यात फक्त रवा ऍड करायचा है ना मम्मी. एकदम सोप्या शब्दात सांगायचं झालं तर जेवढं पण मसाले दूधमध्ये
हम्म.
हे पण वेस्ट नाही चालेल.
तुम्ही टाकताय तेवढं सगळं तुम्ही त्यात
हा हे का खावा की.
तर ना आपलं दूध
टाकू काय रवा?
नको,
नको नको.
कधी टाकायचा फक्त सांग.
थोडंसं दूध कमी झालं पाहिजे है ना मम्मी.
आतल्यावर
खेळत बसली. दाखव केवढा लागतोय रवा, एवढा.
एवढासाच आहे
मम्मी म्हणते ह्याच्यापेक्षा पण कमी लागतो.
एवढा.
की आपल्याला खीर बनवायचे, सो त्यासाठी आपल्याला थोडंसं कन्सिस्टन्सी थिक नाही करायची, आपल्याला एकदम लिक्विडमध्ये करायचे. त्यामुळे रवा थोडाच घ्यायचा एकदम अंदाजानुसार. मम्मीला आमच्या नेहमीचा अंदाज आहे त्यामुळे त्याला माहिती आहे. सो तो पहिल्यांदा भाजून घ्यायचा आणि नंतर तो उकळत्या दुधात टाकून द्यायचा. त्याला थोडंसं स्टर करायचं म्हणजे ते एकाला असं रवा चिटकून बसत. त्याला काय म्हणतात गं मम्मी, असं गोळ्या गोळ्या नाहीत होत त्याच्या. मम्मी मला पण माहिती आहे थोड्या थोड्या ट्रिक कसं काय करायचं.
पाहिजेत ना माहित व्हायला.
सो मी टेस्ट बघते गोड झालाय का नाही.
किती भारी दिसतंय.
हम्म झालंय गुड. त्याच्यात आता कधी टाकायचं ते?
आता टाकायचे की जरा थोडं.
ती बघा तिकडं, तिनं चांगला ठेकाच धरलाय मम्मी सोबत. आणि त्याच्यात रवा कधी टाकायचा आता?
पोळलं का त्याला? आता टाकायचं.
आता टाकायचा. सगळे उकळायला लागले चांगलं आणि ह्याच्यात टाकायचा. टाक मग आता.
एक मिनिट.
एका चम्मच एवढाच.
हा नाही टाकायचा, बास झालं एवढं.
नाही, घट्ट होता मग ते.
झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कसं दिसतंय ते.
नाही तर
काय करू?
पळालं.
किती पोळलेलं पण घे. चटकं बसल्याशिवाय शिकत नाही.
चपाती मोडताना.
चपाती.
म्हणून चुलीपुढं करायचं असते.
हा
हा, गरम लागत नाही. घेतली म्हणजे काय काय झालं?
हम्म, आता नाश्ताच तुझा.
मोड घे.
कुठं चाललो आपण?
पाणी बघायला.
पाणी बघायला चाललोय आम्ही. मस्त नदीला पाणी आलंय. पप्पा, एवढा पाऊस कधी आला होता तुमच्या वेळेस? एवढं सगळं भरून वाहून जाईल.
मला तर नाही वाटत. ते पण ह्या दिवसात.
मृग नक्षत्र. काय दिवसात येत होता कधी पाऊस?
काय हे कुठला मिठाचा पाऊस.
मेढकाचा.
मिरग्याचा पाऊस,
चिटचिट आली.
मृग नक्षत्र.
मृग नक्षत्र.
ओ मम्मा,
आणि आम्ही खास पाणी बघायसाठी चाललोय, आहे की नाही सोनू? आणि हे परीनं बघितल्यावर
ओ my God. ते जाईल गाण्याच्या वड्याला आणि इथं तिथं पण किती
हो. इथं आहे ती नदी. आणि ते तुम्ही दाखवलेला व्हिडिओ ते कोणता होता?
त्या बाजूला
कमी आलं थोडं.
आणि कमी.
आपण तिकडे जाऊया का महादेवाला?
हा,
नाही, रस्ता इथे.
पाणी पाणीच पाणी.
महादेवाला.
आम्ही जेव्हा शाळेला होतो तर ती वरपर्यंत येते पाणी कमीच आहे.
हे हा पूल छोटा आहे त्याच्यापेक्षा सोनू, नवीन पुलापेक्षा.
होय. नवीन पूल नाही ग, मी नवीन पूलच ही घ्यायचं ग.
आता आम्ही इकडून हायवेनी जाणार. तो मगाशी तुम्ही मोठा पूल बघितला त्याच्यावरून. तर मग लहान आहे तो पूल, त्याच्यात दिसणार पण नाही.
हा.
इथून इथून आलतो आम्ही आता.
हे तर दिसत ना पाणी गेलं.
आता दिसणारच नाही नदी.
आत्ता दिसत.
हा, इथून दिसतंय बरोबर पाणी. इकडून त्रिवेणी संगम आहे ना पप्पा तो.
हा,
हम्म.
इकडं नाही, इकडं नाही, तिकडे नाही.
मी सांगोलच्या दुसऱ्या टोकाला निघालो. येते.
मिरज मिरज रस्ता.
हा, जे लोक मिरजनी येतात आणि इकडं पंढरपूरला जातात त्यांनाच कळते सांगोला किती मोठं आहे.
हा,
इकडं कसलं पाणी आहे?
साठी वडा आहे, प्रत्येक ठिकाणी वडा आहे साक्षी. गाव तिथं वडा असतोच.
हा बघा, इथं दिसतंय पाणी तिकडचं साईड. आणि इथं हे भरतंय बाप्पा जनावरांचा बाजार, सगळ्यात मोठा सांगोलचा जनावरांचा बाजार,
आणि यात्रा
पश्चिम महाराष्ट्रातला खिलार गाई, खिलार गाईचा खिलार मोठा बाजार.
पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा खिलार गाईचा बा मोठा बाजार भरतो सांगोलमध्ये. डोंगर पाहिजे यार, डोंगरच नाही आमच्या इकडे.
करेक्ट आहे.
थोडी बाजार आहे ना पप्पा संडेला. आमच्या आजीला साडी घ्यायला आलोय, है ना सोने?
आज चालू वातावरण झाले अजून होतं चार वाजता, दोन तीन वाजता.
हो.
सो ही एक साडी पसंत केली आहे आणि अजून साडी एवढं दाखवलेत, पण आमच्या आईला विदाऊट लेसची लागते आणि लेस असले तर लेस काढून टाक.
हो हो, लय फरक आहे. सर्दी सर्दी त्यामध्ये परवा दिवशी झोपली पावसात तीन चार दिवसापूर्वी, त्यामुळे जाम झालेलं आहे. कारण का दोन चार महिने काय नव्हतं, वातावरण बदल.
नाही.
सोनू, तुला काय पाहिजे?
नाही.
आता सोनूला एक ड्रेस घेऊया.
सोनूला आणि परीला, परी वरडल की.
<laughs> नाही, हाजीर तो वजीर. हा, दोघांना ड्रेस.
सोनू, तू काय जीन्स घेणार, काय घेणार? अरे तुला कुठली घेणार जीन्स घेणार?
ए सांग काय घेणार, चल.
तुला कुठला आवडते जीन्स घेते का?
है ना, छान याचा कलर, फक्त बसतोय का बघ. छान दिसतोय सोनू ड्रेस.
Thank you.
हाच घेऊया ना, चल
हा.
हो.
सोनू घ्या. मम्मी आमच्या पप्पांना सारखे म्हणत होते दारात टाकायला पोता ना गावाकडून. आमच्या पप्पांनी पोत्याचा विषय संपवला, घे पोता. आणि ह्याच्यात आहेत काय काय.
ही कुणाचं आहे?
सोनूचा नाही, ती प हीच आहे परीचा.
ही बघ ना, ए परीच आहे.
ही
ती खालचं ही सोनू आणि ती परी.
नाही
फ्रॉक आहे का हा?
नाही, पप्पांच्या पसंतीच आहे.
टॉप आहे.
आणि ही पॅन्ट आहे त्याच्यावरची.
हम्म ही सोनूची पॅन्ट आहे. पॅन्ट नाही घेतली पॅन्ट.
परीचा परीचा माप नाही आपल्याकडे.
ह्याला ह्याला फिटिंग करता येते, लेगीजला फिटिंग करता येत नाही. आणि जर नाही बसलं तर ती लोक महागारी नाहीत. गवती चहा नो आपला गार्डन मधला पुढं आपण लावलेत. बघा आमची चिंगू मंगू ती गेलं पळून. ही आमची मंगू. इथं आहे आमचा गवती चहा. खूप मोठा होता पण कोणत्या तरी कुणीतरी तोडलाय आम्ही नसताना इथं. तर कोणी तोडलाय काय माहिती. गवती चहा इथे कढीपत्ता नंतर दाखवते कधी तर. आता आपल्याला चहा करायचा आहे. इथं आपला चहा रेडी झालेला आहे. पहिल्यांदा मी आईला देते, म्हणजे माझ्या आजीला, कारण की आम्ही सगळे बिस्किट खाणार आहे आणि सत्यम गेलं बिस्किट आणायला आणि ती तिथं मालिका बघत बसली आहे. सो या चला आपण देऊ चहा तिला. सोनू चहा पिणार आहे दादा आल्यावर, कारण दादा बिस्किट बिस्किट खाणार आहे ना.
हा
तुला नाही ना काय होत?
हे
आई पहिल्यांदा एवढ्या लवकर टी व्ही चालू आहे ना आपली. आमच्या आईला लागते मालिका बघायला. सत्यम आमच्या गुड्डे घेऊन आलेला आहे. खूप उशीर झाला वाट बघतोय यार त्याची. आता फायनली हा सगळे चहा पिले त्याच्या वाट बघून बघून.
हम्म, सगळ्यांची चहा पण झाली. म्हणून तर चांगली.
ठीक आहे, सरक पलीकडं टेबल, मला पण बसायचंय. पुढा ही एक मेंबर, मी एक मेंबर, हा एक मेंबर. हे जे मेंबर आहेत हे चहा पिलेले आहेत, आम्हीच राहिलो तेवढं. आता मी चहा बिस्किट खातो. का उठून आली मम्मी? का उठून आली?
मसाला पापड खायचंय सोनूला.
मग अशी झोपल्यापासून म्हणते मम्मी मसाला पापड. मम्मी म्हणली चार वाजता चहा करूया मग आपण खाऊया. मग दोघींच्या पण लक्षात नाही. आता टीव्ही बघत बसले तुला कसं काय लक्षात आलं मसाला पापड? आणि आता मम्मीला म्हणते मम्मी मसाला पापड. तर मम्मी आता मसाले पापड बनवते. मसाला पापडची रेसिपी सांगायची?
करताना सांग.
हो सांगायची. सोनू ये ले लो. आमच्याकडे आहे कांदा एकदम बारीक होतो, काय म्हणतात त्याला, हॉटेलमध्ये कसं असतं एकदम बारीक बारीक कांदा असतो तसा होतो एकदम.
ऑनियन कट.
हा.
तुला का हसायला यायला लागले?
सत्यम नेहमी फरमाईश करत असते, मम्मी हे मम्मी ते. आता आमची सोनू.
ले ले ले.
त्याला पापड मोठे पाहिजे होते ग सोनू, पापड छोटे.
हा, माहिती मला. जाऊ दे.
हा कांदा चांगला आहे
यस, सो ब्युटिफुल.
चांगलं आहे की ते वरचं काढ.
असं म्हणतात, काय माहिती किती खरं आहे.
काय
ए नाही ग, मी एकदम संस्कारी बनणार आहे, म्हणजे आहे मी बनणार आहे काय म्हणते.
म्हणणार आहे मम्मी पडणार
नाही तर काकाला उठ कशी आणते, काका माझ्या नावानं ओरडतील. ते कशाला टाकली ना.
एवढं. होय, लय गच्च बसले, फिरवते ना.
येते की फिरवता. इथं आमची सोनू मस्त बारीक करते काम. खायचंय तर. हे बघा किती एकदम बारीक बारीक होते, एकदम बारीक. त्यामुळे आम्ही हातच करतो असं काहीतरी. मिनी पापड मस्त भाजलेत, त्याच्यावरती आता आपण हा चाट मसाला आणि हे आणि थोडंसं लाल तिखट पण टाकायचं.
टोमॅटोचा ज्यूस.
माझे डोळे असे जळजळायला लागले.
म्हणजे माझे डोळे असे जळजळायला लागले.
मला सुचलं मी काय बोलू.
लाल तिखट टाकायचं.
हा थांबा, लाल तिखट आणि
डोळे जळजळत म्हणणार.
थांबलोय
अरे यार गप्पा की,
थांबलोय आम्ही, बोला.
लाल तिखट पण टाकायचं असेल तर टाकू शकता. मला ह्या लोकांनी रडवलंय.
ए, ह्याला डोळा गेला.
हं? नाही, वरच आहे ते.
ओके, इथं इथं टोमॅटो पण ह्याच्यामध्ये बारीक करतेय.
हा म्हणलं. धू ह्याला.
ह्यांचं काहीतरी बडबड.
अगं दोनच.
कोथिंबीर पण कट करते मम्मी. तिचं आमचं इतकं हसायला येतं ना, तिच्या असं टायमिंग तिला एकदम परफेक्ट लक्षात आहे. आपण लेक्चरचं टायमिंग कसं लक्षात ठेवतो, सो परफेक्ट तिला मालिकेचं टायमिंग लक्षात आहे. आणि ती बरोबर सोनूकडे येते, सोनू हे कधी लागतं ग. आणि हा, आई म्हणजे आजी माझी.
आई म्हणजे आजी बरं का.
आमचे सगळे रिलेशन असेच आहेत. सोनू आमच्या मम्मीला मम्मीच म्हणते, है ना सोनू?
हा
हा.
मम्मी.
हे बघा इथं मालिका चालू आहे, इकडे बसले.
जात.
अगं तशी कशी टाकते मम्मी? आहे तो चाट मसाला आहे.
कशात काढू काढू
ह्याच्यावरती शेव पण एकदम चाट असं मस्त बाहेर पावसाचं वातावरण आहे, एकदम चाट तयार करायचं चालू आहे दोन दोन हातांनी.
स्टार्टर आहे. हम्म.
रेडी झालेला आहे आणि आता मस्त या खायला.
पापडावर पण
सोनू बोलो खायला
चला
या सगळे खायला.
या. चला आई, आई उठ, बघ काय केलंय.
स्टार्टर.
आईला एक प्लेट आण ग सोनू.
मस्त एन्जॉय.
पापडावर कांदा घेऊन घातले ना.
हम्म. अगं ती दुपारपासून म्हणते मम्मी मला ही पाहिजे मसाले पापड.
मसाले पापड.
आजी ही मी
पहिल्यांदा जेवताना देते की खायला.
हा स्टार्टर म्हणून.
माझ्या
आई आई मी परीला फोटो टाकलाय,
बास की बास.
पहिलं
परीला फोटो टाकलाय.
आईला आईला दे, आजीला पाहिजे विचार.
अगो बाई, ती वरडेल की.
<laughs>
आजीला
काय
आजीला काय
ती वरडेल मला नाही.
मन मग.
पापड खाऊन झाल्यानंतर सत्यमने त्याच्यासाठी मॅगी करायला लावली. सो मी सत्यमसाठी आणि सोनूसाठी मॅगी केली. आमच्या आता चपाती तयार करते आणि माझा व्हिडिओ करण्याचा मूड नाही आहे ॲक्च्युली. खूप मोठा <laughs> पराक्रम केलाय. आई गं, जाऊ दे, चुकून झालं आता त्याला मी तर काय करू आहे ना मम्मी ग.
हम्म.
आणि चांगलं आहे सगळं, काय एवढंही नाही आहे, पण जाऊ दे आता, काय वाटून काय उपयोग नाही. सगळे मला हसायला लागले त्या. जाऊ दे. तर मम्मी आमची चपाती करते, चपाती केली आम्ही खाणार आणि झोपणार आहे. आज मला काय करायचा मूड नाही आहे आणि चुकून झालं यार, चुकून झालं शिट. पण ठीक आहे, कारण की मी लई अशी शांत असते ॲक्च्युली. मी माझ्या लोकांमध्ये मी खूप अशी फ्री माइंडेड आहे ना ग मम्मी.
हम्म. आमची फॅमिलीच तशी आहे शांत.
हां, आमची फॅमिली खूप छान आहे, म्हणजे आपण फ्री कसंही राहू शकतो. पण मी कॉलेजमध्ये इतकी शांत असते. आई गं.
शांतच आहे तू.
मी शांतच आहे ग, पण तरी पण मी जरा जास्त घरी जरा जास्तच फ्री असते.
तेवढं पाहिजेच.
हां, पण त्यांना बघून कसं वाटणार, ये क्या है और या ये क्या निकली, असं काहीतरी.
असं कसं वाटतं?
<laughs>
काहीतरी वेगळं केल्यानंतर वाटत असतं. ते काय, ते आता सगळीच बनवतात.
हा ना, हा सगळीच बनवते, त्यात काय एवढं हे नाही आहे. पण I don't know मी कॉलेजला कशी जाणार. <laughs> मम्मी आई गं, जाऊ दे आता, काय झाली चूक, it's part of the life है ना, है ना मम्मी.
हम्म. सोनू लावते काढ.
बघू दे सरक सोनू, चप्पलच नाही घातली मी.
लवकर गाडी आली.
जा घे जा, मी चालली. मला वाटलं दूध अर्ध झालं आणि
स्पेशल मेनू,
गावभर चिऱ्या म्हणते मला सांगा, सध्या म्हणते मला सांगा, म्हणलं गाडा करून खावा.
स्पेशल मेनू आमचा
हम्म.
काय?
जा.
बिर्याणी.
हम्म, हम्म. बनवाय सांगायला लागत होत.
आता आपण ही खाऊ परत. आणि आज फक्त जेवायला मम्मी आणि आई आहेत फक्त,
कुठं ते चिंगूला खाऊ दिलं नाही.
कारण की सोनूनी आणि सत्यामनी मॅगी खाल्ली आता आणि आता आम्ही बिर्याणी खाणार आहे.
बंद कर. हम्म.
आणि पप्पा शतपावली करतायत, मी व्हिडिओ करते मग थांबलेले आहेत.
कॉलर नीट करत जावा घातलं.
सोनू एक घास पण नाही खाणार
तुम्ही कुठं चालला?
नको. I am veg.
का?
हा?
कुठं चालला?
What?
का म्हणून आता गारव्यात
बाहेर चाललो.
Veg.
फिरायला लागलाय? आता गावात जाऊ
तू जा.
म्हणलं वेट.
नाही. हा,
तुला पण आजीची मशीन द्यायला लागते. I am veg अशी म्हणली मी.
जरा बरं वाटायला की लगे गारव्यात.
अच्छा, म्हणलेलं काय म्हणायचं काय हिला?
व्हेज म्हणलं, I am veg.
She is veg vegetarian कारण की ही
आता प्यायला लागा नो.
मी, मम्मी आणि
हा मम्मी, आई आणि सोनू व्हेजिटेरियनच आहेत.
दूध दिलंय का? आणलंय.
दिले.
I am not vegetarian.
आता अर्धी चपाती खाल्ली की.
सत्यानं दूध आणलंय का?
जिंदगी ना मिले दोबारा, सो जो भी खाना है खा लो.
नाही.
ही आहे कोशिंबीर आणि ही आहे बिर्याणी. ते दाखव. यम्मी. तर असा होता आजचा अख्खा दिवस आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप जरा वेगळाच होता, कसा होता माहीत नाही. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता मी झोपायला चालले. Good night, bye.